आपल्या विविध मागण्यांसाठी मूर्तिजापूर तालुक्यातील शेतकऱ्यांनी बैलबंडी व ट्रॅक्टरचे मुंडे घेऊन वाजत गाजत भव्य मोर्चा उपविभागीय कार्यालयासमोर काढण्यात आला. मूर्तिजापूर तहसील परिसरात भव्य दिव्य पेंडॉलमध्ये तहसील परिसरात शेतकऱ्यांचे साखळी उपोषणाला सुरुवात करण्यात आली. आपल्या मागण्या संदर्भात जोपर्यंत शासनाचा अध्यादेश निघणार नाही तोपर्यंत शेतकरी साखळी उपोषण सोडणार नसल्याच्या निर्णयावर आंदोलनकर्ते शेतकरी ठाम आहेत. विम्याची थकलेली रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात लवकर जमा करण्यात यावी. सतत पावसामुळे झालेल्या सोयाबीन व कपाशी पिकाचा सर्व्हे करून शेतकऱ्यांना मदत देण्यात यावी. सोयाबीन हमीभाव मिळण्यासाठी नाफेडद्वारे खरेदी केंद्र सुरू करणे, शेतकऱ्यांना शेती कंपनीसाठी विना अनुदान देण्यात यावे, शेतकऱ्यांच्या बी खाते औषधावरील जीएसटी माफ करण्यात यावी अशा विविध मागण्यांचे निवेदन मूर्तिजापूर व उपविभागीय अधिकाऱ्यांना शेतकऱ्यांच्या वतीने यावेळी देण्यात आले. या आंदोलनामध्ये कैलास साबळे, भरत ठोकळ, प्रफुल्ल मालधुरे, प्रीतम देशमुख, प्रदीप जावरकर, गजानन काटे, दिगंबर जाधव, चंदू वानखडे, निखिल गावंडे यांच्यासह असंख्य शेतकरी बांधव सहभागी झाले होते. MCN news मराठीकरिता धनराज सपकाळ, अकोला.
पवित्रा स्वीकारलेला आहे, या संदर्भात काय सांगाल?
एक मिनिट, ए, होय. शेतकरी लोक तहसील कार्यालयावर साखळी उपोषणासाठी आलेले आहोत.
एक मिनिट.
शेत आपलं सोयाबीनला सहा हजार रुपये भाव शासनाकडून मिळालाच पाहिजे व हमी भावाचा कायदा या देशात लागू झाला पाहिजे म्हणून इथं साखळी उपोषण सुरू केलं आहे. या साखळी उपोषणाच्या संदर्भात माहिती देताना सरळ सांगण्यात येते किंवा शेतकऱ्यांना जर हमी भावानं खरेदी शासन करत नसेल तर हे आता आज जे साखळी उपोषण सुरू झालं आहे हे हमी भावाचा कायदा व साखळी हमी भावाने खरेदी सुरू होईपर्यंत इथं चालणार आहे. मूर्तिजापूर तालुक्यातील शंभर गावातील शेतकरी या उपोषणात दर दिवशी येऊन बसणार आहेत. या गोष्टीचा विचार करून, सगळ्या बाबीचा विचार करून पीक विमा, कंपाऊंड, कर्जमाफी अशा अनेक सगळ्या गोष्टीसाठी आम्ही आज इथं बसणार बसासाठी आता मूर्तिजापूर तालुक्यातील तमाम गावातील शेतकरी आज इथं आले आहेत व आजपासून या आंदोलनाचा व साखळी उपोषणाचा पहिला दिवस आहे. हे फक्त आंदोलनाची सुरुवात आहे. आता उद्यापासून मूर्तिजापूर तालुक्यातील शंभर दीडशे गावातील शेतकरी आता गावागावात जाऊन प्रत्येक शेतकऱ्याला एक मिटिंगा घेऊन सांगतील बा की आपल्याला इथं दर एक दिवशी उपोषणाला जायचं आहे. त्यामुळे आता हमी भावाचा कायदा, शासनाची नाफेडची खरेदी पूर्ण होईपर्यंत हे उपोषण आता सुटणार नाही. याचं सगळ्या आम्ही सगळ्याच्या वतीने तुम्हाला जाहीर आव्हान सांगतो, शासनाने याची दखल घ्यावी.